नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी सर्व जाती धर्माच्या न्याय हक्कासाठी जातीनिहाय जनगणना केंद्र शासनाने करावी त्याबद्दल मागणी केली असता भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी माननीय राहुलजी गांधी यांना त्यांची जात विचारून अपमान केल्याने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार जाहीर निषेध करण्यासाठी नांदेडचे शहर अध्यक्ष अब्दुलभाई सत्तार, उत्तरचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर तसेच ग्रामीण व शहरी भागातील काँग्रेसचे अधिकारी पदाधिकारी यांनी अनुराग ठाकूर यांचा धिक्कार तसेच निषेध व्यक्त केला आहे.
आज जो निषेध का जो कार्यक्रम लिया है, महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी के तर्फे आदेश आलेला होता की तुम्ही जो है अनुराग ठाकूर, जो आमचे नेते राहुल गांधी विरोधी पक्ष नेतेने जो प्रस्ताव लोकसभामध्ये मांडला होता, त्याने म्हणले होते की भाई ते जातीशी जनगणना करा म्हणून त्याने प्रस्ताव मांडलेले होते. त्याने जो अनुराग ठाकूर एक नालायक माणसाने जो आमचे नेते आरोप आरोप केले, त्याच्यावर शिवागाळ केली, त्याने ज्याचे जातीने विचारली त्याला माहीत आहे की नाही हिंदुस्थानला जो जो शहीद जे दिलेले, जो आझाद केलेले, त्याच्या त्याचे दादाच्या त्याचे पिताच्या जो शहीद झालेले आहे त्याला माहीत नाही का हे अनुराग ठाकूरला की त्याने जो हिंदुस्थानसाठी क्या क्या बलिदान दिलेले आहे त्याला माहीत नाही. एक नालायक माणूस जो अनुराग ठाकूर जो लोकसभामध्ये एक लोकसभामध्ये बोले तो एक मंदिर आहे, मंदिर आहे ते मानते और त्याच्यामध्ये याच्या शिवागाळ केले, त्याच्या आम्ही जो आहे शहर काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी तरफ से निषेध करण्यात येते.
या ठिकाणी बोलला आहे, पण या ठिकाणी भारताची जनता सांभाळून महाराष्ट्राची जनता भारताची सांभाळ हे खपवून घेणार नाही. खरं बघितलं असताना भारताचे खरे काम करणारे, खरं पुरा भारत पुरा उभं करणारे म्हणलं तर गांधी घराणा गांधी घराणा आहे. या ठिकाणी रा इंदिरा गांधींनी मोठ्या प्रमाणात भारताला उभं केलं, मोठमोठ्या सुविधा दिल्या, सगळं आपल्याला एक जागतिक लेवलचा भारत हा करून टाकला. त्यानंतर राजीव गांधींनीसुद्धा त्याप्रमाणे एक डिजिटल इंडियाप्रमाणे काम केलं. आणि या ठिकाणी राहुल गांधींनी, आपलं राजीव गांधींनी, इंदिरा गांधींनी आपल्या भारताला ते स्वतः शहीद झाले आणि ते तुम्हा आम्हा करच्या त्यांनी रक्त याचं सांडलेलं आहे. खरं म्हणलं तर याच्याकरता विचार करायला पाहिजे. भाजपने अशी माणसं अशा याच्यामध्ये इलेक्शन हाऊसमध्ये यायला नाही पाहिजे, त्याला अगोदर भाजपनं बडतर्फ करायला पाहिजे. हे स भारत सरकार हा सर्व जाती धर्माचा आहे, एक संविधानात चालणारा प हे आहे आणि जाती हे विषय त्यांनीच कायदा तयार करतात आणि त्यामुळे कायद्यामध्ये जातीचा शब्द काढतात आणि ते भारताच्या सर्वोच्च सभागृहात करतात, हे मोठा अपमान सर त्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा त्या भा त्यांचा झालेला आहे, त्या मो मोदी सरकारचा झालेला आहे. त्याकरता अनुराग ठाकूरला बडतर्फ करावं आणि आम्हाला या ठिकाणी मारा भारताचे अध्यक्ष खरगे साहेब, नाना पटोले यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे याच्या व्यतिरिक्त याच्यानंतर जर कोणी अशा प्रकारचं जर जातीवादक शब्द केला, हे सगळ्या जातीला मेन्स केला तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करू. आणि माझ्या तातडीनं जोपर्यंत नाही काय अनुराग ठाकूरला बडतर्फ करणार नाही तोपर्यंत आंदोलन असे चालू राहण्याचा सुद्धा इशारा देण्यात येईल.
काल देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाचे कणखर विरोधी पक्षनेता माननीय राहुलजी गांधी यांनी तळागाळातील सर्व जाती धर्मातील लोकांच्या न्यायासाठी जातीनिहाय जनगणना केंद्र शासनाने करावी याबद्दल मागणी केली. ती मागणी करत असताना विकृत मनोवृत्तीचे, मनुवादी मनोवृत्तीचे भाजपाचे खासदार श्री अनुराग ठाकूर यांनी माननीय राहुलजी गांधी यांना त्यांची जात विचारून या संबंध भारतातील संबंध हिंदुस्थानात एकशे चाळीस कोटी जनतेचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. त्या विरोधामध्ये आमचे राज्याचे नेते माननीय नानाजी भाऊ पटोले यांच्या निर् निर्देशानुसार या भार भाजपा सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी, जाहीर धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी नांदेडचे शहर अध्यक्ष श्री अब्दुलभाई सत्तार, उत्तरचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम साहेब व दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब यांच्या आदेशाने ना पूर्ण नांदेड शहरातील व ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी या धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलो होतो.